नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, ही प्रिया म्हणत असते अर्जुनला, अरे अर्जुन मी बोलत नाही आहे की तू माझी गोड बोल, पण अरे अर्जुन तू माझी बोल तरी रे. पण मंडळी अर्जुन तिला इग्नोर करतो आणि तो निघून जातो. आणि मग आता इथे पूर्णाजीला प्रश्न पडलेला असतो की एवढी भारी वडी कोणी केलेली आहे. आणि आता मंडळी प्रतापराव पण म्हणतात की खूप चांगली झालेली आहे वडी. आणि आता अश्विन पण म्हणतो खूप चांगली झालेली आहे. मग आता पूर्णाजी विचारतात, अगं काय गं तन्वी, तू ही वडी केलीस का? का प्रतिमाने पाठवलेले आहेत? अगं काय ना, अशी खोबरं वगैरे पिळायची म्हणजे पद्धत तिचीच आहे ना. आणि आता मंडळी अर्जुन आता तेवढंच म्हणतो की हां येस, या वड्या घरातल्या कोणीच म्हणजे कोणीच केलेल्या नाही आहेत, या वड्या माझ्या बायकोने केलेल्या आहेत. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर आता सगळ्यांचे तोंड बघा कसे झालेले असतात, सगळेजण रागात बघत असतात. आणि मग आता कल्पनाताई म्हणतात की ज्यांनी वडे बनवलेले आहे ते पण निर्लज्ज आणि जे वडी वाटत आहे ते पण निर्लज्ज. आणि आता अर्जुन म्हणतो चल चैतन्य, हे वडी आपण तरी खाऊयात, म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आता मंडळी चैतन्याने पण आता त्याला एक स्माईल देऊन खुणवलेलं आहे. आणि आता मंडळी ते दोघे जण निघालेले आहेत. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता आपल्याला एक गाणं ऐकवलेले आहे, ते एक मराठी सॉन्ग आहे. आणि आता मंडळी अर्जुनला आता आठवत असतं की पतंग हा म्हणजे आम्ही कसे कसे पतंग उडवत होतो. आणि आता मंडळी इकडेच बघा, अर्जुन मस्त तयार होत आहे. चैतन्य आता म्हणतो की अरे वा अर्जुन क्या बात आहे. मग आता अर्जुन म्हणतो की thank you thank you. आणि आता मंडळी तिकडे एक सेंट असतो आणि आता अर्जुन तो सेंट घेतो आणि आता तो मारायला लागतो सेंट त्याच्या पूर्ण अंगावर. आणि आता मंडळी चैतन्य म्हणतो की काय रे अर्जुन, सासराला इम्प्रेस करण्यासाठी कोणी सेंट मारतं काय? हा मग आता मंडळी अर्जुन आता रागात म्हणतो की हे चैतन्य तू गप बस रे जरा. आणि आता बघा मंडळी चैतन्याने आता त्याला कोट दिलेला आहे आणि मग आता तो अर्जुन ते कोट घालतो. आणि आता मंडळी अर्जुनने तो कोट घातलेला असतो. आणि मग आता मंडळी इकडेच बघा, सायली आता विचार करत असते, आज अर्जुन सर पुन्हा एकदा नक्की येतील, काहीतरी निमित्त काढून हे येतीलच. आणि आता मंडळी बघा, आता सायलीने आता मधुभाऊसाठी चहा आणलेला असतो. आणि आता मंडळी सायली आता तो चहा म्हणजे मधुभाऊंना देते आणि ती म्हणते हे घ्या मधुभाऊ चहा, आणि मी जरासं काहीतरी काम आलं आहे त्यामुळे मी म्हणजे जरासं इकडेच चाललेले आहे. आता मंडळी मधुभाऊ बोलतात की थांब सायली, तू कुठे निघालीस?
मग आता सायली म्हणते, मधुभाऊ मी जरासं कोपऱ्यावरती जाऊन येते, कारण की आज भाजीवाला आलाच नाही आहे. मग आता मधुभाऊ बोलतात की तू काय ना काय कारणं शोधून हा तू घराबाहेर म्हणजे जायचं प्रयत्न करू नकोस. ते तर मी कुसुमचं ऐकलं होतं आणि तुला घरी राहून दिलं होतं, हे तर माझं तर खरं चुकलेलं होतं. मला तुला कोल्हापूरमध्येच पाठवायला पाहिजे होतं. आणि आता मंडळी सायलीने आता जी ती बॅग घेतलेली ती बॅग आता ती परत ठेवते आणि ती आता किचनमध्ये जाते. आणि आता मंडळी कुसुमताई म्हणते की मधुभाऊ तुम्ही असे का वागताय, ती काय लहान बाळ आहे का? मग आता मंडळी मधुभाऊ फक्त एकच शब्द म्हणतात, ते म्हणतात की कुसुम मी जे काय करतोय ते तिच्या चांगल्यासाठीच करतोय, तर तू जरासं शांत राहा. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता ही नाटकी प्रिया सगळ्यांना जेवण वाढत आहे. आणि आता सर्वजण तिला म्हणत असतात, अगं तू आमच्या खाण्यापिण्यावर किती लक्ष ठेवत आहेस गं. आणि आता मंडळी बघा, पूर्णाजी म्हणते की माझं नात जे सांगेल तेच होईल या घरात. आणि आता मंडळी ही प्रिया म्हणते की हे सगळं ऐकायला किती गोड वाटते मला पूर्णाजी. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता हा अर्जुन म्हणजे त्या सायलीच्या चाळीत आलेला असतो. आणि मग आता तो सगळ्यांना विचारत असतो, हाय हाय हॅलो हॅलो कसे आहेत तुम्ही, काय रे अभिषेक तू कामाला चाललास का, हाय ताई हाय काकू, असं असं तो म्हणत असतो. आणि आता मंडळी तो आता सायलीच्या दारात आलेला असतो. आपण त्याला सायली दिसत नाही, त्यामुळे आता तो म्हणजे जरासं त्या झाडाच्या इकडे जातो आणि मग तिची वाट पाहत असतो. आणि आता मंडळी इकडेच बघा, ही प्रिया सर्वांना इमोशनल ब्लॅकमेल करत आहे. आणि आता ती म्हणत असते की मी एवढा प्रयत्न करत आहे अर्जुनशी बोलायचा, आपण अर्जुन माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलत नाही. मी खूप जास्त प्रयत्न करते की मनाला लावायचं नाही लावायचं नाही, पण मी पण माणूसच आहे ना शेवटी. तर मग मी इतका अपमान इतका अपमान कुठून, म्हणजे मी कसा सहन करायचा पूर्ण आजी सांग मला. अगं पूर्ण आजी कुठून आणू मी सहनशक्ती अशी सांग ना. आणि आता ही प्रिया म्हणते की का माझं प्रेम त्याच्यावरचं म्हणजे कमी होत नसेल. आणि आता मंडळी पूर्ण आजी म्हणते की अगं ए बेटा तू तन्वी, तू एवढा त्रास नको करून घेऊ गं तन्वी. आणि आता मंडळी हे ऐकल्यावर आता ती मुद्दामून रडायचं नाटक करायला लागते. आणि आता ती म्हणते की मी हा अपमान मी कधीपर्यंत सहन करून घेऊ, सांग ना पूर्ण आजी सांग ना. आणि आता मंडळी ती जायचा नाटक करत असते, तेवढंच आता कल्पना ते तिला पकडतात आणि तिला खुर्चीवर बसवतात आणि आता तिला पाणी वगैरे देतात. आणि आता मंडळी इकडेच बघा, अर्जुन अजूनपर्यंतही सगळ्यांना hi hello hi hi hello करत आहे. आणि आता तो त्या झाडाच्या इकडे बसलेला असतो, तेवढंच आता मधुभाऊ तिथून येतात. पण मंडळी आता अर्जुन हा म्हणजे मधुभाऊशी असं तोंड लपवत असतो आणि मग त्याला वाटतं की मधुभाऊ गेलेला आहे आणि तो तसंच बघतो, तसंच त्याच्याकडे मधुभाऊ बघत असतात. आणि आता मधुभाऊ बोलतात की तू इकडे का आलेला आहेस अर्जुन सुभेदार. आणि आता अर्जुन इकडे मधुभाऊला म्हणत असतो, गुड मॉर्निंग मधुभाऊ, कसे आहात तुम्ही.
आणि मग आता मधुभाऊ बोलतात की अरे तू काय निर्लज्जस रे अर्जुन सुभेदार, नुसतं इकडे येत असतो. अरे जर तुझ्या म्हणजे अंगात जर तुझ्या डोक्यात जर लाज शिल्लक असेल ना तर मग तू इकडे येत नको जाऊस रे आणि इथून निघून जा. आणि आता मंडळी ते असं बोलून आता ते मधुभाऊ स्वतःहूनच निघून जातात. मग आता अर्जुन विचार करतो की अरे बापरे, मला निघ बोलले आणि स्वतःच निघून गेले. आपण मंडळी अर्जुन आता मधुभाऊला पाठवूनच असं बाय बाय करत असतो. आणि मग अर्जुन आता म्हणजे परत आता तिकडे बसलेला आहे आणि आता सायलीची वाट पाहत असतो. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.